आई प्रतिष्ठानच्या वतीनं 310 अनाथ मुलींना कपडे, फराळ आणि दिवाळी साहित्याचं वाटप करण्यात येऊन त्यांच्या चेहऱ्यावरती समाधानाचं हसू फुलवण्यात आलंय.
कन्ना चौकातील चौडेश्वरी मंगल कार्यालयात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते 310 विद्यार्थिनींना कपडे, दिवाळी साहित्य आणि दिवाळी फराळ वाटप करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शहर संघचालक राजेंद्र काटवे, उद्योजक वैभव पाटील, चौडेश्वरी तोगटवीर पतसंस्थेचे माजी अध्यक्ष विठ्ठल बडगंची, पोलीस निरीक्षक सूरज मुलानी, आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे, राहुल डांगरे आदींची उपस्थिती होती. प्रारंभी व्याहृती होम करण्यात आला. त्यानंतर Shri Markande high school, Siddheshwar junior college, Siddharam Mhetre Prashala, Sonamata Prashala, Bhumapulli Kanya Prashala, Kuchan Prashala या शाळांमधील मुलींना नवे कपडे, दिवाळी फराळ, साबण, उटणे, पणत्या असं साहित्य वाटप करण्यात आलं. दरम्यान या उपक्रमाचं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी कौतुक केलं. माता किंवा पिता पालक नसलेल्या विद्यार्थिनींसाठी आई प्रतिष्ठानकडून करण्यात येणारा हा उपक्रम इतरांसाठी निश्चितच प्रेरणादायी असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. विद्यार्थिनींनी कोणत्याही प्रकारची भीती अथवा न्यूनगंड बाळगू नये असं आवाहन देखील त्यांनी केलं.
जे अफोर्डेबल क्लास जे आहे, ज्यांना शक्ती आहे आणि ते शक्ती इतरांसोबत ते शेअर करण्याचे जे मन लागत आहे ते मोठी गोष्ट आहे. ते असलं तर आता हे कमी जास्ती उंची कमीचा विषयच येत नाही. आपल्याला मनापासून अभिनंदन आणि आभारी आहे because आपल्याला बघून इतरांनाही हे एक मोटिवेशन मिळत आहे. आणि I think आई प्रतिष्ठानच्या वतीने आज 350 लोकांना केलं तर आमच्याकडून नवीन करून 50 लोकांना आम्ही करू म्हणून नवीन लोकांनाही एक प्रोत्साहन मिळत आहे. असं हे आपलं कार्य जे आहे ते आणखी भविष्यात आणखी वाढवावं. आता मला सपोर्ट करायला कोणी नाही आहे, गरीब परिस्थिती नाही आहे, आमच्या आर्थिक दृष्टीने माझं घर एवढं स्ट्रॉंग नाही आहे, असा कुठल्याही प्रकारच्या चिंता किंवा विचार करायची गरज नाही. तुम्हाला शिक्षणासाठी जेवढं मदत लागेल तेवढं करायला लोक तयार आहे. वेगळे वेगळे संस्था आहे, प्रतिष्ठाने आहेत, ते सर्व सोडा, शासनाला एवढं स्कीम्स आहे, तुम्ही फक्त बसून अभ्यास करायला तयार असला पाहिजे, तेवढंच अपेक्षा आहे. अगर ठीक आहे, तुम्हाला राहायला जागा पाहिजे आहे, स्कीम आहे, जेवणाची सोय आहे, स्कीम आहे, म्हणजे तुम्हाला एज्युकेशन फीस भरायला कठीण आहे त्यासाठी स्कीम्स आहे, पुस्तक पाहिजे स्कीम्स आहे, लायब्ररी, स्टडी सर्कल, हे सर्व सरकारने स्कीम सर्व विचार करूनच करून ठेवलेलं आहे. फक्त आम्ही त्याच्या व्यवस्थित कुठं आहे ते शोधून आम्ही आमच्या हाती घेण्यामध्ये एक गॅप आहे.
दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शहर संघचालक राजेंद्र काटवे यांनी देखील विद्यार्थिनींनी भरपूर शिकून प्रगती करावी आणि जीवनात पुढं जावं असं आवाहन केलं. प्रास्ताविक आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे यांनी केलं, तर सूत्रसंचालन पंचाक्षरी स्वामी यांनी केलं. यावेळी अर्णव डांगरे, राहुल डांगरे, अविनाश शंकू, शुभम चिट्ट्याल, लक्ष्मीकांत एल्दी, अंबादास पोगुल, व्यंकटेश बंडा, उमेश चिट्ट्याल आदींची उपस्थिती होती.